आपल्या धार्मिक परंपरेतील रामायण, महाभारत यामध्ये जी जीवनमूल्य सांगितली आहेत ती आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनात तंतोतंत आढळतात. धर्म जपण्यासाठी अनेक ग्रंथ वाचू नका, तर प्रभू श्रीरामाला समजून घ्या. रामासारखे वागण्याचे प्रयत्न करा. छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन अभ्यासताना ते किती विलक्षण आहे व त्याची स्तुती किती करावी हे सांगण्यास शब्दच नाहीत. धर्माची पहिली आवृत्ती श्रीराम असून त्यानंतरची आवृत्ती हे छत्रपती शिवराय आहेत. हे मी फार जबाबदारीने बोलत आहे. मी कुठे बोलतोय व कोणापुढे बोलतोय याचे मला भान आहे. संपूर्ण जीवनात छत्रपती शिवरायांच्याद्वारे कोणतीच चूक दिसत नाही. काम, क्रोध, लोभ, मदाचे एकही लेश यांच्या जीवनात दिसत नाहीत. पुरुषार्थाचे जीवन राम जगले, तसेच जीवन छत्रपती शिवरायही जगले, असे गौरवोद्गार अयोध्या श्रीराम मंदिराचे कोषाध्यक्ष परमपूज्य गोविंद देवगिरी महाराज यांनी सज्जनगड येथे काढले.
वत्सा लागे धेनू जैसी, वत्सा लागे धेनू जैसी, वत्सा लागे धेनू जैसी, करी करुणा सावली ग माय माझी, करी करुणा सावली ग माय माझे रामदास, माऊली दया करी रामदास, माऊली दया. मदंत पाहू नको त्वरित ये, मदंत पाहू नको त्वरित ये. आ मदंत पाहू नको त्वरित ये. तुले करता जायचंय, मधूनच रस्ता करून द्यायचा स्वामीजींना, म्हणजे स्वामीजींना एवढा तिकडून लॉंग कट पडणार नाहीये, आपल्याला रस्ता करून द्यायचा स्वामीजींना. जय जय रघुवीर समर्थ. नऊ हो दीननाथा नाथा
नो अभयं वदा भद्र भद्रतां नो वद भद्रमुपरिष्टान्नो वदा भद्रं भद्रं न आवद भद्रं नः सर्वतो वदा अदपत्नं पुरस्तान्न शिवं दक्षिणतस्क्रोधे अभय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.